नमस्कार मंडळी, तर आज मी सकाळी उठले आणि आवरलं माझं. आणि तर आज बनवायची होती डाळ पण बनवायची होती. तर मग मी चुलीवर डाळ टाकली आणि हळूहळू डाळ शिजत होती. नंतर मग बनवायची होती आम्हाला बटाट्याची भाजी. तर मग मी कांदा परतून घेतला आणि बटाट्याची चटणी बनवली अशा प्रकारे. आणि नंतर थोडी भाजी बनवली, फोडणीला टाकली. अशा प्रकारे खूप छान भाजी बनवलेली आहे मी. तर तुम्ही पण या जेवायला. तर मग मी जेवायला घेतलं, मला एकदम भाकरी चुरून घेतली आणि त्यामध्ये भाजी घेतली. आणि मग एकटीच मला खूप भूक लागली होती. तर मग म्हटलं कुणाचीच वाट नाही पाहायची आता, आपलं घ्यायचं जेवण. जेवून घेतलं मी. आणि नंतर मग वहिनीला चक्की द्यायची होती. तर शेतामध्ये आपल्या चक्की आली होती म्हणून अर्धी आम्हाला कापली आणि अर्धी वहिनींना घेऊन गेले. वहिनींना दिली आणि वहिनी सगळे वहिनीच्या इथं चहा पित होते. तर मग आम्ही पण चहा पीत बसलो. आणि नंतर आम्हाला आज जायचं होतं पाथर्डीला थोडीशी शॉपिंग करायला. मग मी अश्विनी स्कूटीवर आम्ही शॉपिंग करायला गेलो आणि आम्ही अशा प्रकारे आम्ही शॉपिंग केली पाथर्डीला जाऊन. हे पहा, आणि मॉलमध्ये पण गेलो. नंतर मग रिटर्न आलो. तर हे पहा, स कुणाला कुणाला माहिती आहे ते एरिया कमेंट करा. आणि अशा प्रकारे मी व्हिडिओ बनवला आहे. आजचा व्हिडिओ इथंच संपलेला आहे. तर खूप सगळ्यांनी पहा आणि खूप सारं प्रेम द्या. धन्यवाद.